माता की भारत माता की भारत माता की छत्रपति शिवाजी महाराज की जय छत्रपति शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी हिंदवी सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज इंदापूर भारतीय जनता पार्टीच्या या महामेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते ज्यांनी खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्याचा विकास केला आणि या तालुक्याचं चित्र बदललं असे माजी मंत्री आमचे मित्र हर्षवर्धन पाटीलजी श्री राहुल दाला कुल वासुदेव नाना काळे शरद जामदारजी अविनाश गोलपजजी पृथ्वीराज जाचकजी चंद्रराव अण्णा तावडे चेबी अण्णा गावडे स्नेहलताताई दगडे युवा नेत्या आणि ज्यांनी या क्षेत्रात जिल्हा परिषदेच्या माध्यमातलं उत्तम काम केलं ते अंकिताताई पाटील ॲडव्होकेट कृष्णाजी यादव युवा नेते राजवर्धन पाटील मानवतरावजी वनवे नवनाथजी पडळकर देवराजजी जाधव रंजनजी तावरे मुरलीधरजी निंबाळकर तानाजीराव घोलक आकाशजी कांबळे माऊली चौरे या ठिकाणी उपस्थित गजानन वागसे मौनी बनकर अतुल तिरखडकर शीतलताई साबळे मंचावर उपस्थित सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर मी क्षमा मागतो आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आज खरं म्हणजे या ठिकाणी विशेष रूपानं आपली भेट घेण्याकरता आम्ही आलो आपल्या सर्वांना कल्पना आहे दोन हजार एकोणीस साली जनतेने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील महायुतीला पूर्ण बहुमत दिलं दुर्दैवाने त्यावेळी आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये छोटासा अपघात झाला आमचे पंचवीस वर्षाचे स्नेही असलेले हर्षवर्धनजी आमचे आग्रहात खातर दो दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षामध्ये आले आणि भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली वेळ कमी पडला वेगळ्या प्रकारचं राजकारण झालं आणि अगदी दोन हजार मताने या ठिकाणी हर्षवर्धनजींना पराभव स्वीकारावा लागला मनाला बोचणारा पराभव होता आम्हाला सगळ्यांना पूर्ण अपेक्षा होती की हर्षवर्धनजी निवडून येतील पण दोन हजार एकोणीस हे वर्षच अनपेक्षित घटनांचं वर्ष होत आपल्याला कल्पना आहे की पूर्ण बहुमत मिळाल्यानंतर देखील आपल्यासोबत आणि विशेषतः जनतेच्या मतांसोबत जनतेच्या सोबत एक षडयंत्र झालं आणि त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं सरकार हे स्थापन करण्यात आलं लो। जे लोक एकमेकाच्या विरोधात लढले होते त्या लोकांनी केवळ खुर्ची करता केवळ पदा करता त्या ठिकाणी युती केली आणि युद्धोजींसारखा आमचा पंचवीस वर्षाचा मित्र आणि मित्र पक्ष निव्वळ खुर्ची करता साहेबांच्या सोबत गेला काँग्रेस सोबत गेला आणि एक वेगळं सरकार त्या ठिकाणी तयार झालं बंधू भगिनींनो अडीच वर्ष सरकार चाललं आणि त्या काळामध्ये एक मोठा संघर्ष आपल्याला करावा लागला आपल्याला कल्पना आहे सातत्याने कोरोनाचा काळ असो की इतर काळ असो ज्या प्रकारचा अन्याय हे सरकार सामान्य जनतेवर करत होतं ज्या प्रकारचा व्यवहार या सरकारचा आपल्याला पाहायला मिळत होता ज्या प्रकारची वसुली या सरकारच्या माध्यमातून चालली होती महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठं वसुली सरकार हे अडीच वर्ष त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याच वेळी आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारचं राजकारण होत होतं ते सहन न झाल्यामुळे एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी निर्णय केला की आता या महाविकास आघाडीमध्ये मी राहू शकत नाही श्रद्धे बाळासाहेब ठाकरेंनी ज्या उद्देशाने शिवसेना स्थापन केली केवळ खुर्ची करता त्या उद्देशाला त्या ठिकाणी काळीमा फासण्याचं काम चाललं असेल आणि केवळ पुत्रा करता अशा प्रकारचे निर्णय त्या ठिकाणी होत असतील तर मी यांच्यासोबत कसा राहू असा विचार करून माननीय शिंदे साहेब हे शिवसेना घेऊन संपूर्ण पक्ष घेऊन त्या ठिकाणून बाहेर पडले आणि आपण महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं हे <प्था> सरकार स्थापन झाल्यानंतर आपल्याला कल्पना आहे की आपण अतिशय धडाडीने काम करत होतो पण त्याच वेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दे देखील काही वेगळं घडत होतं त्याही ठिकाणी काही खतखत होती काही अस्वस्थता होती त्याही ठिकाणी लोकांचं मत होतं आणि विशेषतः अजितदादा पवारांचं मत होतं की आता जर आपल्याला विकासाकडे जायचं असेल तर या देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या शिवाय दुसरा कोणी विकास करू शकत नाही देश आणि महाराष्ट्राकरता मोदीजींच्या समावेत जाणं हेच सर्वसामान्यांच्या भल्याकरता हा निर्णय असेल आणि म्हणून सातत्याने त्यांच्या पक्षातली मागणी वाढत होती की आपणही मोदीजींसोबत गेलं पाहिजे आणि त्याचाच परिणाम असा झाला की शेवटी त्याही पक्षातल्या मेजॉरिटीने बहुतांश लोकांनी हा निर्णय केला की आता आम्ही महाविकास आघाडीसोबत राहू शकत नाही आम्हाला मोदीजींसोबत देशाच्या मुख्यधारेमध्ये काम करायचं आहे आणि ते लोक देखील आपल्या सोबत आले आता मला सांगा जर कोणी आपल्या सोबत आलं तर त्याला घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे आपली शक्ती वाढवली पाहिजे की नाही वाढवली पाहिजे एक संघटित पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला मोदीजींची ताकद वाढवणं हे गरजेचं होतं आणि म्हणून आपण निर्णय केला आणि अजितदादांना देखील सोबत घेतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील सोबत आलं आणि हे खरंय त्याच्यानी ताकद वाढली पण काही ठिकाणी तसं तर राष्ट्रवादी काँग्रेसचीच बहुतांश ठिकाणी आपला संघर्ष होता आणि काही ठिकाणी तो टोकाचा संघर्ष होता आपल्या इंदापूर सारख्या भागामध्ये मला याची कल्पना आहे की एक टोकाचा संघर्ष अनेक वर्ष सामान्य कार्यकर्ता हा त्यांच्या कार्यकर्त्यांशी करत होता त्यामुळे साहजिक होत की या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये एक भावना तयार होणं की ज्यांच्याशी आम्ही वर्षानुवर्ष लढतोय आता त्यांच्यासोबत काम करायचं कसं मला आठवत की निर्णय ज्यावेळेस झाला त्यावेळेस तीन चार लोकांनाच मी बोलवलो कारण मला माहिती होतं की ज्या लोकांनी इतका संघर्ष केलाय त्यांची काय अडचण होणार आहे त्यांना काय भोगावं लागणार आहे त्यांना काय उत्तरं द्यावी लागणार आहे त्यांना कसे कार्यकर्ते सांभाळावे लागणार आहे त्या तीन चार लोकांपैकी एक हर्षवर्धन पाटील होते ज्यांना मी बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं हर्षवर्धनजी मोदी साहेबांकरता आपल्याला हा निर्णय करायचा आहे मला कल्पना आहे त्रा तुम्हाला त्रास होणार आहे तुमच्या कार्यकर्त्यांना त्रास होणार आहे पण शेवटी आपलं ध्येय काय आपलं ध्येय विकास आहे आपलं ध्येय विकसित भारत आहे आपलं ध्येय विकसित महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रात आणि देशात राहणाऱ्या दीन दलित घोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर अल्पसंख्याक ओबीसी मराठा धनगर सगळ्या समाजातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना पुढे नेण्याकरता देशाचं नेतृत्व जर इतक्या चांगल्या प्रकारे काम करता से। से। करत असेल तर त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करावा लागेल आणि महाराष्ट्र उभा करायचा असेल तर संघटित शक्तीने आपल्याला उभं करावं लागेल कालपर्यंत जे आपल्या अजेंड्याचा विरोध करत होते ते जर आज आपला अजेंडा मान्य करत असतील मोदीजींचं नेतृत्व मान्य करत असतील तर आपण त्यांना सोबत घेतलं पाहिजे हर्षवर्धनजींनी सांगितलं मला त्रास होईल साहेब माझ्या कार्यकर्त्यांना माझ्यापेक्षा जास्त त्रास होईल मला त्यांचं वाक्य आठवतं ते म्हणाले नेत्यांना युती करणं सोपं असतं पण कार्यकर्त्यांना युती करणं फार कठीण असतं कारण जमिनीवर ते लढले असतात पण त्यांनी मला सांगितलं हे जरी असलं तरी एकेका कार्यकर्त्याला मी समजावेन भारतीय जनता पक्षाची ताकद या इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी हर्षवर्धन जी आल्यानंतर मोठ्या प्रमाणात वाढली एक मोठा भारतीय जनता पक्ष आपण या ठिकाणी तयार केला मजबूत केला जो स्वतःच्या भरोशावर या ठिकाणी क्रांती करू शकतो अशा प्रकारचा भारतीय जनता पक्ष या इंदापूर तालुक्यामध्ये आपल्या जुन्या समावेश जसे हर्षवर्धन जे आले आणि आपल्यापैकी अनेक लोक आले तसा तो भारतीय जनता पक्ष एक मजबूत पक्ष या ठिकाणी तयार झाला पण शेवटी एका मोठ्या ध्येया करता आपण सगळे काम करत असताना आपण त्यांना सोबत घेतलं पण त्याही वेळी आणि काल परवा माझ्याकडे ज्यावेळी इंदापूर तालुक्यातले दीडशे दोनशे प्रमुख कार्यकर्ते आले होते आणि खूप चर्चा झाली मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं सगळ्यांच्या शंका समजून घेतल्या आणि माझ्या मनात काय ते देखील मी बोलून दाखवलं सगळ्या गोष्टी इतक्या मोठ्या लोकांसमोर बोलता येत नाही आणि माध्यमांसमोर तर बोलताच येत नाही माध्यमांना ये मी दोष देत नाही पण शेवटी काय इंटरप्रिटेशन जाईल हे सांगता येत नाही पण मी सगळ्यांचं म्हणणं ऐकून माझ्या मनात काय हे मी सांगितलं सा। मी तुम्हाला आज विश्वास देण्याकरता आलो आहे या ठिकाणी हर्षवर्धनजींनी सांगितलं की इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारा हर्षवर्धनजी वयानी माझ्यापेक्षा मोठे आहेत माझ्या पाच वर्षाआधी ते आमदार झाले माझ्या आधी ते मंत्री झाले पण माझे ते मित्र आहेत आणि म्हणून त्या मित्रत्वाच्या नात्यातनं मी एवढंच सांगतो की केवळ इंदापूर तालुक्याचं नाही हर्षवर्धन पाटलांसहित इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारण्याकरता आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जी शक्ती मला मिळालेली आहे त्या शक्तीचा उपयोग या तालुक्याकरता आणि हर्षवर्धनजींना ताकद देण्याकरता कसा करता येईल ते मी केल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला सांगण्याकरता मी आणि त्यांचा एक प्रदीर्घ अनुभव आहे हो आज आपल्याला कल्पना आहे की आम्ही इतके वर्ष काम केलं आता विधानमंडळात मलाही पंचवीस वर्ष झाले पण एक मंत्री म्हणून त्यांचं कार्य मी जवळून बघितलं आणि विशेषतः विधानमंडळातही सर्व पक्षाच्या नेत्यांना सांभाळून घेणारा मंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं त्यांचं वय जास्त नव्हतं पण त्यांच्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने मोठे जे लोक होते त्यांनाही हर्षवर्धन पाटील एक हक्काचं घर वाटायचं एक हक्काचा व्यक्ती वाटायचा ही हातोटी त्यांच्या कामामध्ये आणि म्हणूनच आज आपण एका मोठ्या लढाईकडे चाललो आहे काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही पवार साहेब आणि अजितदादांची आहे काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही सुप्रिया ताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे न ही लढाई पवार साहेब अजितदादांची आहे न ही लढाई सुनेत्रा ताई सुप्रिया ताईंची आहे खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे याचं कारण कोणीही निवडून आलं तरी देखील या ठिकाणी काही फार देशात बदल घडणार आहे अशी परिस्थिती नाही आहे पण देशात बदल घडवणाऱ्याला कोण साथ देऊ शकत याची ही खरी लढाई आहे आज महायुतीचा उमेदवार जर निवडून आला तर मोदीजींच्या प्रत्येक विकासाच्या कार्याला एक हात वर असेल एक बटन दाबलं जाईल आणि पूर्ण समर्थन दिलं जाईल आणि गेल्या पाच वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये आपण बघितलं मोदीजींनी या देशात परिवर्तनाचे जे जे निर्णय घेतले जे जे निर्णय आणि याच्यावर तर कोणाच्या मनात संशय असू शकत नाही की या देशामध्ये मोदीजींनी जे निर्णय घेतले ते ऐतिहासिक होते अभूतपूर्व होते होते की नाही सांगा ऐतिहासिक होते की नाही अभूतपूर्व होते की नाही देश बदलणारे होते की नाही गरीबाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे होते की नाही या प्रत्येक निर्णयाचा विरोध सुप्रिया त्यांनी केला प्रत्येक निर्णयाचा तुम्ही लोकसभेमधलं एकूण एक, एक भाषण काढा मोदीजींच्या प्रत्येक निर्णयाचं म्हणजे अगदी काश्मीरचं तीनशे सत्तर कलम हटवण्याच्या संदर्भात ज्यावेळी या देशाच्या लोकसभेमध्ये अमित भाई शहानी बिल मांडलं त्याचाही विरोध करणाऱ्या सुप्रिया ताई होत्या त्यामुळे आता बारामती मतदारसंघाने हे ठरवायचं आहे व्यक्ती मोठा नाही आहे ही काही शरद पवारांच्या विरोधातली लई नाही आहे बारामती मतदारसंघातल्या लोकांनी हे ठरवायचं आहे की बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या विकास यात्रेमध्ये चालेल की राहुल गांधींच्या ज्या समाजविरोधी आणि देशाचा विकासाचा अजेंडा पूर्णपणे डिरे झाला पाहिजे अशा प्रकारच्या मानसिकतेच्या मागे चालेल याचा फैसला या निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे आणि म्हणून बंधू भगिनीनो मला कल्पना ही निवडणूक जशी जशी पुढे जाईल ही निवडणूक एक प्रकारे वेगवेगळ्या भावनिक मुद्द्यांवर जाईल पण लक्षात ठेवा नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला आज आपण पाहू शकतो जगाच्या पाठीवर हा रेकॉर्ड आहे की केवळ वर दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरीबी रेषेच्या वर आले जगात हे घडलं नाही जगातले अर्थशास्त्री तोंडात बोट घालतात ते म्हणतात हे कुठलं अर्थशास्त्र आहे की ज्यांनी पंचवीस कोटी लोक गरीबी रेषेच्या वर आले हे कोणतं अर्थशास्त्र आहे की ज्याच्यामध्ये भारतासारखा देश वीस कोटी लोकांना ज्यांच्या डोक्यावर छप्पर नव्हतं जे झोपडीत राहायचे त्यांना पक्क घर देऊ शकतो हे कोणतं अर्थकारण आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर ज्या पन्नास कोटी लोकांना पिण्याचं पाणी नव्हतं ज्यांना हंडे घेऊन विहिरीवर नाहीतर तलावावर जावं लागायचं नदीवर जावं लागायचं अशा पन्नास कोटी लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी त्यांच्या घरी मिळालं हे कोणतं अर्थकारण आहे हे कोणतं अर्थकारण आहे की गरीबाला त्याच्या घरी शौचालय मिळालं त्याच्या घरी गॅस मिळाला हे कोणतं अर्थकारण आहे की ज्याच्यामध्ये पन्नास कोटी लोक पेक्षा जास्त लोकांना मुद्राचं लोन मिळालं आणि ते आपल्या पायावर उभे राहिले आणि त्याही पेक्षा या देशामध्ये महिलांच्या अधिकारी ते करता यापूर्वी कधीच असं घडलं नव्हतं एकतीस कोटी महिलांना मुद्राचं लोन मिळालं आणि एकतीस कोटी महिला आणि महिला, महिला ज्यावेळेस आपल्या पायावर उभ्या राहतात त्यावेळेस तो परिवार आपल्या पायावर उभा राहतो त्या एकतीस कोटी परिवारांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं गरीब असेल शेतकरी असेल आदिवासी असेल आज आपण बघा मोदीजी ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी आपल्याही राज्यातले मोठे मोठे नेते म्हणायचे अरे मोदींना उसातलं काय समजतं मोदींना साखरतलं काय समजतं मोदींना कारखानदारीतलं काय समजतं उषाच्या शेतकऱ्याचं काय समजतं पण आज हर्षवर्धन जी या ठिकाणी आहेत ते तर सगळ्यात मोठ्या बॉडीचे आता चेअरमन त्या ठिकाणी झालेले आहेत आज त्यांना तुम्ही विचारा साखर कारखानदारी टिकली आणि शेतकऱ्याला ही एफ आर पी मिळाली याच एक कारण मोदीजींनी जे वेगवेगळ्या या ठिकाणी घेतली हजारो हजारो कोटी हजारो कोटी रुपये ऊस उत्पादक शेतकऱ्याला आणि कारखानदारी जिवंत ठेवण्याकरता मोदीजींनी त्या ठिकाणी दिले आणि प्रत्येक वेळी आवश्यक तशा प्रकारची नीती आणि निर्णय हे मोदीजींनी घेतल्यामुळे आज आमचा उसाचा शेतकरी या ठिकाणी खऱ्या अर्थानं ताठ मागेनं जगू शकतोय आणि आमचे कारखाने या ठिकाणी जिवंत आहेत आणि म्हणून कुठलाही घटक असो आज आमच्या बारा बनुतेदारांकरता मोदीजींनी जो निर्णय घेतला पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांकरता वीस हजार कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींनी दिले आणि त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि त्यांच्या व्यवसायाला आधुनिकतेची जोड देत त्यांनाही पारंपरिक व्यवसाय कायम ठेवून समृद्धीकडे जाता आलं पाहिजे हा प्रयत्न मोदीजींनी केला तर आमच्या आदिवासींकरता चौदा हजार कोटी रुपयाची योजना तयार करून आमच्या आदिवासींच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे मोदीजींनी केलं आज मोदीजींनी स्टँडअप सारख्या योजनेच्या माध्यमातून निर्णय केला देशामध्ये जेवढ्या बँका आहे आणि जेवढ्या बँकांच्या जेवढ्या ब्रँचेस आहेत प्रत्येक ब्रँचला किमान दोन अनुसूचित जातीच्या दलित बांधवांना त्या ठिकाणी कर्ज द्यावंच लागेल आणि उद्योजक बनवावंच लागेल नाहीतर त्यांच्या ब्रँडचा लायसन्स रद्द होईल आणि अशा प्रकारे हजारो हजारो, हजारो नवे लाखो दलित उद्योजक आज या देशामध्ये मोदीजींनी तयार केले आणि म्हणून आज आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे मोदीजी देश पुढे आहेत ज्या देशाला संरक्षणाकरता सगळे इक्विपमेंट इम्पोर्ट करावं लागायची इम्पोर्टेड गोळी इम्पोर्टेड इम्पोर्टेड गोळे इम्पोर्टेड विमान इम्पोर्टेड सगळं आणावं लागायचं आणि मग त्या देशाने सांगितलं देत नाही तर बोलायला सोय नव्हती तो भारत आज आत्मनिर्भर भारत झाला आज भारताने असं मिसाईल तयार केलं की भारतात ते मिसाईल सोडलं सात हजार किलोमीटर वर जे टार्गेट दिलं आहे ते टार्गेट ध्वस्त करू शकतं अशा प्रकारचं मिसाईल आज भारताने तयार करून दाखवलं आज भारत या ठिकाणी डिफेन्सचे इक्विपमेंट एक्सपोर्ट करतो आहे आणि एवढी आपली ताकद भारताने वाढवली आहे आता चीन किंवा पाकिस्तान भारताकडे वाकडी नजर करून पाहू शकत नाही त्यांची हिंमत नाही अशा प्रकारची भारताची स्थिती आहे आपण बघितलं आज जी ट्वेंटीच्या माध्यमातून मोदीजींनी वैश्विक नेता म्हणून आपली त्या ठिकाणी प्रतिमा तयार केली आणि आफ्रिकन देश असतील किंवा विकसनशील देश असतील ते स्पष्टपणे सांगतात आमचे नेते मोदीजी आहेत आपण तो भारत पाहिला दोन हजार चौदा पूर्वीचा की ज्यावेळी देशाचे पंतप्रधान हे विदेशात जायचे तर त्यांना सन्मान नव्हता त्यांना मान नव्हता ते आले कधी समजायचं नाही गेले कधी समजायचं नाही आणि आज या देशाच्या पंतप्रधानाकरता पायघड्या टाकून लोक बसलेले आहेत सगळे देश बोलवत आहेत नव्हे तर जगातल्या अठरा देशांनी त्यांच्या देशातला सर्वोच्च सन्मान हा मोदीजींना दिला आणि याच्यामध्ये सहा मुस्लिम राष्ट्र देखील त्या ठिकाणी आहेत त्यामुळे आज आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे मोदीजींनी हा सन्मान मिळवला हा मोदीजींचा सन्मान नाही आहे हा भारताचा सन्मान आहे हा तुमचा आमचा सन्मान आहे हा आपल्या सगळ्यांचा सन्मान आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो खरं म्हणजे बोलायला खूप आहे पुढे देखील येणार आहे त्यावेळेस सविस्तर बोलीन आज एवढं सांगू इच्छितो आपल्याला मोठ्या ध्येयाकरता करता काम करायचंय आपल्याला जे काही झालं असेल ते विसरायचं आहे मोदीजींकरता आपल्याला महायुतीकरता काम करायचं आहे महायुतीचा उमेदवार या ठिकाणून निवडून आला तर तो मोदीजींच्या बाजूने उभा राहणार आहे आणि तो महायुतीचा उमेदवार बारामतीचा खासदार मोदीजींसोबत उभा असलेला आपल्याला आहे आणि म्हणून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो तुमच्या मनात जे आहेत तुमच्या ज्या कुंठ आहेत तुमच्या ज्या संकल्पना आहेत तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या मी समजून घेतल्या आहेत आणि त्या संदर्भात उचित आणि सकारात्मक अशा प्रकारचा निर्णय हा कृतीमध्ये झालेला तुम्हाला पाहायला मिळेल हा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि हर्षवर्धन पाटीलजींनी आपल्याला जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राने आपण सगळे पुढे जाऊया एवढीच विनंती करून माझं बोलणं संपवता संपवता दोन गोष्टी निश्चितपणे आपल्याला सांगतो की हर्षवर्धनजींनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या पण आपल्या इथला पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता लाकडी निंबोणी तर आपण केलंच पण येत्या काळामध्ये मुळशी धरणाचं पाणी देखील दौंड आणि इंदापूर तालुक्यात कसं आणायचं हा आमचा एक प्रयत्न चाललेला आहे आणि खडक वाचल्याचं जे टनेल आहे ते करून दरवर्षी तीन टी एम सी पाणी हे दौंड आणि इंदापूरला कसं आणायचं हा देखील प्रयत्न आमचा चाललाय तुमचे आशीर्वाद जर पाठीशी असले तर हर्षवर्धनजी राहुल कुलजी आम्ही सगळे मिळून या भागाला सुजलाम सुखलाम केल्याशिवाय राहणार नाही जेवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट